ए पिका, काय करते अबू तू? पिका, ओय, चला जायचं आपल्याला, चला जायचं. कुठं जायचं? कुठं जायचं बाब्या? काय तू काय करते? हा, पियानो खेळायचाय? पियानो वाजवतात बाबू. हो, इकडनं वाजवतात असं तुक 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 असं खेळायचं ना?
त्याच्यावर बसायचं.
असं ना? असं ना? नाही खेळायचा? नको घेऊ मी? मला दे ना, मला दे ना ग. नाही? बर बाबू, त्याच्यावर बसत नसतात ग. आम्हाला पियानोवर बसायचंय. आता काय दुसरं काय खेळणं? दाखव, दाखव तुझी खेळणी, दाखव, दाखव मला दे, देते मला? नाही दे ना ग वीरा, दे ना ग, दे ना ग मला. वाव, किती छान कलर्स आहेत. वाव वाव वाव. बघा, आम्ही पियानोवर बसून वाजवतो. आता कुठे यायचंय? माझ्याकडे? माझ्याकडे यायचंय? हो या. काय काय काय? दर हे घे आता, हे घे. हो, खुळखुळा ठेवून द्यायचा. दुसरा कुठे आहे खुळखुळा? दुसरा खुळखुळा कुठे आहे? ते ते त्याच्यात ते. ए वीरा, वीरा काय करते तू? चला चला, जायचं फिरायला? फिरायला जायचं? फिरायला जायचं का खाली? नाही, आम्ही कन्फ्यूज आहेत की आम्हाला काय हवंय. काय दिसलं? दाखव. अरे वा, स्टोरी सांगायची तुला? स्टोरी सांगू तुला फ्रॉकची? फ्रॉकची स्टोरी सांगू? सांगू? तू सांगते स्टोरी? आता आजीकडे जायचं. आजी, आम्ही आलो.
तिकडं नाही, तिकडं नाही, इकडं इकडं.
ओय वीरा, वीरा, काय काय? चला या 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 या. मला द्या, दे मला. वीरा, चला वीरा, सगळ्यांना म्हणा good night, good night. Veera, good night म्हणा सगळ्यांना, गुड नाईट म्हणा, गुड नाईट.